सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत शेरलॉक होम्सच्या चातुर्य कथा हे भालवा केळकर यांचं पुस्तक आणि त्याच्यातली गोष्ट नॉरवूडचा वास्तुशास्त्रज्ञ. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की त्या गुप्त खोलीमध्ये ओल्डेकर कसं लपून बसला होता, त्याला तिथनं होम्सनं कसं बाहेर काढलं आणि आता बघूया पुढे काय होतंय ते आणि कसं काय आता होम्स सिद्ध करतोय की हाच खरा ओल्डेकर आहे आणि मॅकफेर्लेन हा निर्दोष आहे. या भिंतीतल्या गुप्त खोलीचे दार अत्यंत कुशलपणे आणि सफाईदारपणे भिंतीत मिसळून जाऊन थोडेसुद्धा लक्षात येणार नाही असं बसवलं होतं. आता आपल्याला ते लक्षातसुद्धा आलं नव्हतं. आतल्या बाजूला छताला झरोके ठेवून उजेड आत येण्याची व्यवस्था केली होती. तसंच थोडेसं फर्निचर आणि खाद्यपेय यांचीही व्यवस्था ठेवली होती. काही पुस्तकं आणि कागदपत्रं पण होती. होम्सनी जेव्हा त्या वास्तुशास्त्रज्ञ मॅकफेर्लेनला आपण सिद्ध करणार आहोत की मॅकफेर्लेन हा निर्दोष आहे, त्याच्यासाठी जेव्हा विचारणा सुरू केली तेव्हा त्याला ही सगळी माहिती मिळत होती. स्वतः वास्तुशास्त्रज्ञ आणि तो सुद्धा नुसतं पुस्तकी नव्हे तर स्वतः प्रत्यक्ष बांधकाम करणारा वास्तुशास्त्रज्ञ असलं म्हणजे हा असा फायदा होतो. त्यामुळे ओल्डेकरने ही लपण्याची जागा प्रथम तयार केली आणि नंतर त्याने मॅकफेर्लेनला कचाट्यात धरण्याची युक्ती शोधली. घरातली स्वयंपाकीण हीच केवळ त्याची साक्षीदार होती. लेस्ट्रेड, तिलाही तू अटक करायला विसरू नकोस बरं, होम्स म्हणाला. जरूरच अटक करीन, तू सांगतो आहेस म्हणून मुद्दाम करीन. पण होम्स, ही जागा आहे आणि तिथे हा लपला आहे हे तुला कसं कळलं? तू कसं शोधून काढलंस? लेस्ट्रेडनं अगदी भारावून जाऊन विचारलं. मी मनाशी ठरवलं की हा ओल्डेकर याच घरात कुठेतरी लपलेला असावा. मी जेव्हा या घराच्या वरच्या वरांड्यात हिंडलो तेव्हा तो मला याच्याच खालच्या वरांड्यापेक्षा 6 फुटांनी लांबीला कमी दिसला. त्यामुळे मला सहजच ध्यानात आलं की ही स्वारी या वरांड्याच्या एका टोकाशी गुप्त जागेत लपली असावी आणि ती गुप्त जागा त्या 6 फुटांच्या भागात असावी. आग लागल्याचा आरडाओरडा केला तर ओल्डेकरला काही गुप्त जागेत राहणार नाही, राहताही येणार नाही असं मला वाटलं. नव्हे, खात्रीच झाली माझी तशी. अर्थात आपण सरळ त्याच्या गुप्त जागेत घुसून त्याला अटक करू शकलो असतो, पण त्याला स्वतःला आपण होऊन बाहेर यायला लावण्यात, स्वतःलाच उघडकीला आणायला लावून त्याची फजिती करण्यात जरा गंमत वाटली. शिवाय तू मला तुझ्या तथाकथित विजयोन्मादात टोमणा दिला होतास, तेव्हा म्हटलं आपणही आता आपली बाजी जिंकल्यावर तुझी थोडी थट्टा करावी. होम्स हसत म्हणाला. नाही, त्या बाबतीत तू मला लाजवलंसच, पण या ओल्डेकरचा खून झाला नसून हा जिवंत आहे आणि याच घरात आहे हे तू कसं ओळखलंस? लेस्ट्रेडनं विचारलं. लेस्ट्रेड, तू मला जो अंगठ्याचा ठसा दाखवलास ना, त्यावरूनच मी हा निष्कर्ष काढला. तू म्हणालास की प्रकरण आता कायमचं निकालात निघालं. मीही मनात तेच म्हटलं, पण निराळ्या अर्थानं, कारण ओल्डेकरच्या अस्तित्वाचा पुरावाच मला तू दिलास, दाखवलास. हा अंगठ्याचा ठसा काल त्या जागी भिंतीवर नव्हता हे मला ठाम माहीत होतं. मी अत्यंत बारीक क्षुल्लक तपशिलांना सुद्धा फार महत्त्व देतो हे तू अनेक वेळा पाहिलंच आहेस. मी स्वतः तो हॉल अगदी बारकाईनं तपासला होता आणि त्यामुळे त्या भिंतीवर अंगठ्याचा ठसा नव्हता हे मला पूर्ण माहीत होतं. याचा अर्थ असा की कालच्या रात्रीत हा ठसा तिथे उठवला गेला असावा, होम्स समजून सांगत होता. ते ठीक आहे, पण कसा? हे लेस्ट्रेडनं अधीरतेनं विचारलं. अगदी सोपं आहे ते. मॅकफेर्लेनशी बोलणं झाल्यावर कागदपत्रांची पाकिटं बंद करून सील करताना ओल्डेकरने मॅकफेर्लेनला सीलवर अंगठा उठवायला लावला आणि मॅकफेर्लेनही ते अगदी नेहमीचं काम करावं तसं निशंकपणानं केलं. आता त्यालासुद्धा कदाचित हे लक्षातही आलं नसेल, कदाचित हे सहज घडलं असेल आणि ओल्डेकरला त्याचा उपयोग होईल ही कल्पना नसेल. लपल्या जागी विचार करता करता मॅकफेर्लेनच्या विरुद्ध निकाली पुरावा म्हणून ह्या अंगठ्याचा ठसा असा वापरावा हेही त्याला वाटलं असेल. मग काय, एकदा कल्पना सुचल्यावर पुढचं काम सोपं होतं. सीलवरून तो स्वतः ठसा स्वतःला पिन टोचून आलेल्या रक्तात भिजवायचा आणि भिंतीवर उठवायचा. रात्रीच्या वेळी हे काम त्या स्वयंपाकीणबाईच्या सहाय्यानं ओल्डेकरनं केलं. त्या लपण्याच्या खोलीत जी कागदपत्र आहेत त्यात मॅकफेर्लेनच्या अंगठ्याचा ठसा असेल. मी सांगतो की तो तुला नक्की तिथं सापडेल, होम्सने निश्चितपणे सांगितलं. कमाल केलीस, खरोखर कमाल केलीस. तू सांगितल्यावर सारं कसं अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ झालं. पण होम्स, या साऱ्या जीवघेण्या फसवणुकीचं कारण काय? लेस्ट्रेडनं एखाद्या शिकाऊ मुलाच्या अधीरतेनं विचारलं.
त्याचा सुरुवातीचा गर्वोद्गत स्वर केव्हाच मावळला होता आणि तो अगदी मवाळ झाला होता. आता त्याला पटलं होतं की होम्सच गुरु आहे आणि आपण त्याच्या पायाशी बसून त्याच्याकडून धणे घेणारे केवळ शिष्य आहोत. या साऱ्या जीवघेण्या फसवणुकीचं कारण सांगणं फारसं कठीण आहे असं नाही. ओल्डेकर हा एक अत्यंत आतल्या गाठीचा, दुष्प्रवृत्त, डूख धरणारा असा दुष्ट माणूस आहे हेच यावरून सिद्ध होतं. मॅकफेलेनच्या आईला त्यानं तिच्या लग्नाआधी मागणी घातली होती, ती तिनं नाकारली हे तुला माहीत आहे? नसेलच लेस्ट्रेड, मी तुला पहिल्या प्रथमच सूचना दिली होती की तू प्रथम तपासणीसाठी ब्लॅकहिथला जा, नंतर नॉरवूडला जा, पण तू तसं केलंच नाहीस. बरं, ते जाऊ दे. ओल्डेकरला तिचा नकार फार जाचला. शल्यवत सलत राहिला. आयुष्यभर केवळ तिचे सूड कसा घ्यायचा याचाच विचार करत राहिला. जन्मभर त्याला ते शल्य टोचत होतं, पोळत होतं, पण त्याला आतापर्यंत तशी संधीच मिळाली नव्हती. गेल्या 1-2 वर्षात त्यानं बहुधा सह्यांचा उद्योग केला. तो साराच त्याच्या बाबतीत अंगाशी आला. त्याची परिस्थिती बरीच खालावली तेव्हा त्याच्या देणेकऱ्यांना फसवायचं ठरवलं आणि मोठमोठ्या रकमा कॉर्नेलियस म्हणून कोणाला तरी चेक न द्यायला सुरुवात केली. माझ्या कल्पनेप्रमाणे कॉर्नेलियस हे त्याचंच मुद्दाम घेतलेलं खोटं नाव असावं. मी अजून या चेकचा छडा लावलेला नाही आहे, पण माझी खात्री आहे की ते एखाद्या मोठ्या शहरात एखाद्या मोठ्या बँकेत कॉर्नेलियस या नावाच्या इस्माच्या खात्यावर म्हणून जमा झाले असले पाहिजेत. ओल्डेकर स्वतः अधूनमधून या गावात कॉर्नेलियस या नावाखाली दुहेरी जीवन जगत असला पाहिजे. त्याचा आताचा एकूण कट यशस्वी झाला असता तर मॅकफेर्लेनला फासावर टांगून त्याला सुडाची पूर्तता करता आली असती आणि नंतर स्वतःचं नाव बदलून सारे पैसे घेऊन त्याला नव्यानं आयुष्य आपलं उघडून आता आरामात राहता आलं असतं. होम्सने सारा उलगडा केला. वाह, सारं कसं अगदी उत्तम तऱ्हेनं स्पष्ट केलंस होम्स, लेस्ट्रेड कृतज्ञतेनं म्हणाला. अशा तऱ्हेनं ओल्डेकर म्हणून नाहीसं झाल्यावर त्याचा मागच काढणं शक्य राहिलं नसतं आणि अशा तऱ्हेनं कायद्याच्या डोळ्यात धूळ फेकताना त्याच्या जुन्या सूड विषयावर मॅकफेर्लेनच्या आईवर, त्याच्या जुन्या प्रेयसीवर सूड उगवता आला असता. कारण आपल्या मुलानं ओल्डेकरचा खून केला आणि तो देखील द्रव्यलोभानं केला हे तिला सारखं सलत राहिलं असतं. कारण मॅकफेर्लेन हे तिचं एकमेव मूल होतं. ओल्डेकरचा एकूण कट खरोखरच एखाद्या निष्णात खलनायकाला शोभणारा होता आणि तो त्यानं अत्यंत कुशलपणानं यशस्वी केला होता. उदाहरणार्थ त्याची मृत्यूपत्राची कल्पना. त्यामुळे गुन्ह्याला निश्चित हेतू मिळाला. आई वडिलांना न सांगता ओल्डेकरकडे जाणं, काठी विसरणं, रक्त जाळीतातील हाडं, बटणं हे सारं मॅकफेर्लेनच्या विरुद्ध उभे केलेले पुरावे सारं कसं अगदी आखीवपणे योजलेलं होतं. हे सारं जाळं असं काही विणून आवळत आणलं होतं की काही तासापूर्वी मलासुद्धा वाटत होतं की मॅकफेर्लेन येथून सुटणं शक्य नाही. पण ओल्डेकरला निश्चितपणे आपल्या दर्शनीय कारागिरीत कुठे थांबावं हे जाणण्याची कलावंताची देणगी नव्हती. जो पुरावा आधीच परिपूर्ण होता त्यात तो जास्त घट्टपणा आणण्यासाठी मखलाशी करायला गेला आणि स्वतः साऱ्या जाळ्याचं वेढं त्याच्याभोवती आवळून घेतलं. आणि त्यामुळे आपण होऊनच कायद्याच्या कचाट्यातून मॅकफेर्लेनला सोडवून स्वतः सापडला. चल लेस्ट्रेड, त्याला एक दोन प्रश्न विचारायचे आहेत मला, असं म्हणून होम्स निघाला आणि आम्ही सारेच जण खाली दिवाणखान्यात आलो. ओल्डेकर त्याच्याच घराच्या दिवाणखान्यात पोलिसांच्या पहाऱ्यात बसला होता. लेस्ट्रेडला पाहताच तो म्हणाला, पोलीस दादा, मी नुसती गंमत केली, केवळ थट्टा, दुसरं काही नाही. मी नाहीसा झालो तर काय परिणाम होईल हे पाहण्याकरता मी लपून बसलो. मी त्या बिचाऱ्या उमद्या मॅकफेर्लेनच्या गळ्याला फास लावायला निघालो होतो असा आरोप माझ्यावर ठेवून तुम्ही माझ्यावर खास अन्याय करणार नाही. हे पहा, ते ज्युरी ठरवतील. अर्थात काही झालं तरी खुनाच्या प्रयत्नाचा नाही, पण निदान तशा तऱ्हेचा कट केल्याचा आरोप तुझ्यावर येणं अटळ आहे, लेस्ट्रेड तीव्र स्वरात म्हणाला. तुझे देणेकरी तुझा कॉर्नेलियस या नावावरचा बँक अकाउंट आता नक्कीच निकालात काढणार, होम्स सूचकपणे हसत म्हणाला. ओल्डेकर दचकला. हिंस्त्र नजरेनं होम्सकडे पाहत म्हणाला, वा, या शोधाबद्दल फार आभारी आहे. मीही कधीतरी तुझं देणं फेडून टाकीन हे जाणून राहा. होम्सनं हसून त्याला उत्तर दिलं. त्या हसण्यात म्हणजे तूच कॉर्नेलियस हे नाव घेतलं होतंस तर असा मिश्कील अर्थ होता. तो नंतर म्हणाला, निदान सध्या तरी सक्त मजुरीचं काम करताना तुझी बरीच वर्ष जातील. नंतर तुझ्यात तेवढी जिद्द राहिलीच तर बघू. बर, त्या लाकडाच्या शेडमध्ये कोणत्या दुर्दैवी प्राण्याला आगीच्या तोंडी दिलंस तुझ्या कपड्यांच्या बरोबर? मेलेला कुत्रा? ससा? नाही, तू सांगायला तयार नाहीस? अरे रे, किती रे निर्दय तू. तरी पण दोन ससे मारून रक्त आणि हाडं एवढं तुला तुझ्यासारख्या रक्तपिपासूला सहज मिळालं असेल.
वॅटसन, आपल्या या निर्दय ओल्डेकर साहेबांचा सशांचा त्या नव्या उपयोगाचा शोध मुद्दाम तुझ्या निवेदनात सांग बरं का. बाकी माणसाच्या रक्ताला चटावलेल्या. बरं बरं, जाऊ दे लेस्ट्रेड, तुला याची काय ती वाट लावायची त्याचा अधिकार आहे. मी काय पामर. या लांडग्याला तुझ्या ताब्यात दिला आणि माझं काम संपलं. चल वॅटसन, लंडनमधल्या एका लांडग्याची शिकार केल्याचं समाधान काही कमी नाही. जनता सुखी झाली असं म्हण थोडे कधीतरी. होम्स ओल्डरकडे अत्यंत पण करड्या अशा नजरेनं बघत म्हणाला. ओल्डेकरला होम्सच्या नजरेला नजर देणं अशक्य झालं. मानवतेच्या न्यायासाठी झगडणाऱ्या सद्वृत्त नजरेसमोर दुर्वृत्त स्वार्थी नजर टिकेल कशी? ती नष्टच झाली पाहिजे, नाही का? तर इथे आपलं ही जी गोष्ट आहे नॉरवूडचा वास्तुशास्त्रज्ञ ही पूर्ण होती. तर उद्या भेटूया अशा नवीन गोष्टींसह. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.